आबा आबा जाणार मारुतीच्या नावाने.
चांग बोल.
हे इकडे ये ना.
ए या इकडे आतमध्ये. आबासाहेब, आबासाहेब.
कुस्ती लावण्यासाठी आणि मैदानात सोनू कुमार हरियाणाचा पैलवान आहे. लय मजबूत ताकद असणारा पैलवान, ताकदीचा पैलवान आहे. एक तुफानी कुस्ती. कॅशियर मंडळी त्यांची ही ती उत्तर भारतात चिठ्ठी त्याच्याकडे पाठवली आणि संग्राम त्या पोरातून त्याच्याकडे द्या. संग्रामचं शबास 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 शबास. यांच्या स्मरणार्थ श्री रंगराव नारायण कदम एक लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आहे. आणि पैलवान पन्हाळा तालुका, गावाचे नाव देवठाण आहे. प्रारंभ झाला. जरा फक्त फोटोग्राफर पलीकडल्या बाजूला छायाचित्र टिपा. भगवी लांब परिधान केलेला, दोन्ही पायामध्ये काळा निकाब घातलेला आणि सुंदर पटाल लागलेला कुस्ती पहा. अरे बापरे, तुफानी पैलवान धावला.
श्री जानादेवी हनुमान जयंती सुदाम साठे मासोडकर यांचा लोकनाट्य तमाशा व लाख मोलाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्याबद्दल श्री हनुमान सेवा समिती व ग्रामस्थ कदमवाडी मल्हारपेठ आपणा सर्वांचे.
ए संग्राम हात वर कर.
पोर जरा काय पाहिजे पोर काय पैसे आपल्याकडे भरपूर आहेत. आणखी मारलेच नाही यायला पाहिजे.
ते चालू आहे. आलो, बटन स्टार्ट कर.
राज कुठे आहे? राज कुठे? जरा पुढे ये की.
जय बजरंगबली.
जाणार मारती.